मित्रांनो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता सिटी सर्वेचं काम बऱ्यापैकी झालेलं आहे आणि सगळ्यांना एकच प्रश्न आहे की आमच्या प्लॉटला City survey number कोणता पडलेला आहे आणि आम्हाला प्रॉपर्टी कार्ड काढायचं आहे. कारण की जर प्रॉपर्टी कार्ड तुम्हाला काढायचं असेल तर तुम्हाला City survey number तुमचा कोणता आहे हे माहिती असणं गरजेचं असतं. तर मित्रांनो, कशा प्रकारे काढलं जातं ते की आपल्याला रेकॉर्ड आणावा लागतो. रेकॉर्ड आपण गुगल मॅपवर बसवला की तुमच्या प्लॉटला City survey number कोणता पडलेला आहे हे डायरेक्टली आपल्याला बघता येतं आणि City survey number एकदा मिळाला की आपण प्रॉपर्टी कार्डसुद्धा काढू शकतो. तर काम कशा प्रकारे चालतं, तर हा जो आहे तो पूर्ण सिटी सर्वेचा रेकॉर्ड आहे आणि रेकॉर्ड आपण जो गुगल मॅप आहे त्याच्यावर अटॅच करून आपला जो प्लॉट आहे त्याला City survey number किती पडतो हे डायरेक्टली आपल्याला इथे दिसून येतं. तर अशा प्रकारे हे काम केलं जातं. तुम्हाला इथे तुम्ही बघू शकत असतील की प्रत्येक प्लॉटला वेगवेगळा City survey number पडलेला आहे. अशा प्रकारे हे आपण बसून त्याच्यानंतर जी PDF file आहे ती मी तुम्हाला अशा प्रकारे बसून दिलेली PDF file पण आहे ती पण मी तुम्हाला देऊ शकणार आहे आणि त्यानंतर तुम्ही प्रॉपर्टी कार्ड काढू शकणार. आता प्रॉपर्टी कार्डचा इश्यू असा आहे की बरेच लोक बाहेर असतात, तर बाहेर असल्या कारणाने ते जाऊन ऑफलाईन प्रॉपर्टी कार्ड काढू शकत नाही. तर जर शक्य झालं तर आपण online property card 15 रुपये किंवा त्याचा जो काही चार्जेस आहे तो भरूनसुद्धा आपण प्रॉपर्टी कार्ड काढून देऊ शकणार आहे. तर अशा प्रकारे आपण काम करून त्यांना दिलेलं आहे. तुम्ही इथे बघत असतील की हा जो प्लॉट आहे त्याला City survey number किती पडलेला आहे ते पण मी तुम्हाला इथे दाखवतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की अशा प्रकारे हा प्लॉट आहे त्याला City survey number पडलेला आहे. तर हा जो तुम्हाला नंबर दिसत आहे त्याच्यावर तुम्हाला व्हॉट्सअप करायचा आहे आणि व्हॉट्सअप केल्यानंतर मी तुम्हाला त्याचे चार्जेस वगैरे कशा प्रकारे आहेत ते सगळं समजवेल. आणि फक्त आपल्याला गरज लागणार आहे ती फक्त तुमच्या प्लॉटची लोकेशनची आपल्याला गरज लागणार आहे. प्लॉट लोकेशन एकदा तुम्ही मला दिलं तर मी त्या प्लॉट लोकेशनवरूनच पूर्ण काम करणार आहे आणि गुगल मॅपवर बसून तुमचा City survey number किती येणार आहे हे तुम्हाला मी डायरेक्टली देऊ शकणार आहे. तर नक्कीच तुम्ही व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा आणि सगळी डिटेल तुम्हाला तिथे मिळून जाणार आहे.